कोल्हापूरच्या मातीतलं रांगड्या भाषेचं कोल्हापूरकरांचं हक्काचं चॅनल कोल्हापूर ब्रेकिंगला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.
कोल्हापूर गारगोटी मार्गावर कळंबा येथील झाडातील गणपती इथल्या ओढ्यावरील रस्ता खचलाय. हा रस्ता काही दिवसांपूर्वी केला होता, त्यामुळे या रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत आता प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कळंबा गावचे तलाठी पुरुषोत्तम ठाकूर यांनी याची दखल घेत संबंधित कॉन्ट्रॅक्टरला खचलेला रस्ता त्वरित दुरुस्त करावा अशी मागणी केली आहे. त्यानुसार संबंधित कॉन्ट्रॅक्टरने खचलेला रस्ता दुरुस्तीचं काम आता हाती घेतलं आहे. मात्र काही दिवसांपूर्वीच केलेला रस्ता खचल्याने रस्त्याच्या कामाच्या दर्जाबाबत नागरिक शंका उपस्थित करत आहेत.